शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आपल्या देशाचा जर विचार केला तर आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे. आपल्या देशामधील नव्वद टक्के नागरिक शेती हा व्यवसाय करतो. परंतु मित्रांनो, शेती हा व्यवसाय करताना शेतकऱ्यांना बऱ्याच संकटांना सामना सुद्धा करावा लागतो. तर शेती हा व्यवसाय करत असताना जवळपास दोन ते तीन चार जर वर्षाचा विचार केला तर शेतकऱ्यांनी आपल्या शेतामधील जे पीक पेरलं आहे या पिकाचा लागलेला खर्च सुद्धा निघणं कठीण झालं. तर त्यातच काही शेतकऱ्यांचा जर विचार केला तर ते शेतकरी आपल्या शेतामधील अव्वाच्या सव्वा उत्पन्न सुद्धा काढताना दिसतोय. तर मित्रांनो, हे कसं शक्य आहे? किंवा राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी बऱ्याच योजना राबवत आहेत. तर हे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या शेतामधील आर्थिक उत्पन्न साधताना दिसत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांनी जोड व्यवसाय कसा करायचा किंवा कोणत्या व्यवसायासाठी आपल्याला किती खर्च लागणार किंवा आपल्या राज्य सरकारकडून काही अनुदान मिळेल का, त्याचबरोबर शेती हा व्यवसाय करत असताना शेतकऱ्यांना काही पोटपुरवठा करावा लागेल का, तर मित्रांनो ए टू झेड माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि तुम्ही अद्यापही आपल्या या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा हाच हेतू मित्रांनो आपल्या या युट्यूब चॅनलचा आहे. त्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळावं म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला मित्रांनो नक्कीच प्रेस करायचा आहे. तर तुम्ही म्हणत असाल की राज्य सरकार केंद्र सरकार शेतीचा आणि योजनेचा काय संबंध आहे, तर मित्रांनो हा संबंध कसा आला किंवा शेतकऱ्यांना प्रत्येक योजनेचा लाभ कसा घेता येईल, मित्रांनो ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार यांनी नेहमीच शेतकऱ्यांना शेतीसाठी शेतीमध्ये उत्तम उत्पन्न मिळावं आणि शेतकऱ्यांना शेती करण्याची चालना मिळावी यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार बऱ्याच योजना राबवत असतात. शरद पवार ग्राम समृद्धी योजना असो किंवा दुग्धपालन व्यवसाय असो किंवा कुक्कुटपालन व्यवसाय असो किंवा तितर पालन व्यवसाय असो, असे बरेच व्यवसायावर राज्य सरकार आणि केंद्र सरकार अनुदान देताना सुद्धा दिसत आहे. तर मित्रांनो, शेती हा व्यवसाय करत असताना शेतीसोबत जर जोड व्यवसाय केला किंवा शेती करताना शेती जर पारंपरिक पद्धतीने केली किंवा शेती नवीन जोमाने जर केली तर शेतकऱ्यांची नक्कीच आर्थिक उन्नती होऊ शकते. तर यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार लोन देत आहेत किंवा शेतकऱ्यांना जर जोड व्यवसाय करायचा असेल तर यासाठी अनुदानावर सुद्धा लोन देत आहेत. तर मित्रांनो, हे लोन आपल्याला कसं मिळणार किंवा आपल्याला कोणता व्यवसाय करायचा, तर सर्वप्रथम मित्रांनो शेतकऱ्यांना जर व्यवसायाचा करायचा असेल तर शेतकऱ्यांकडे शेती ही जवळपास दोन एकराच्या वर असणं आवश्यक आहे. तर शेतकऱ्यांना जर व्यवसाय करायचा असेल तर त्यातला सर्वात महत्त्वाचा उत्तम व्यवसाय म्हणजे हा दुग्धपालन आहे. जर शेतकऱ्यांना गाई ढोरं जर घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी राज्य सरकारने अनुदानावर रक्कम देण्याचा निर्णय घेतला. तर यासाठी आर्थिक महामंडळ असो, अण्णासाहेब पाटील असो किंवा खादी ग्राम योजना असो, या योजनेमार्फत शेतकऱ्यांना अनुदानावर म्हणजे पस्तीस टक्के अनुदानावर सुद्धा राज्य सरकार लोन त्या ठिकाणी वाटप करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हे लोन घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या नजीकच्या बँकेत सुद्धा संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, दोन नंबर व्यवसाय होतो ते म्हणजे कुक्कुटपालन.
जर तुम्हाला कुक्कुटपालन हा व्यवसाय करायचा असेल तर कुक्कुटपालनासाठी तुम्हाला पन्नास हजार रुपयापासून सुरुवात करता येते. पन्नास हजार ते पाच लाख रुपयापर्यंत तुम्ही गुंतवणूक करू शकता. तर तुम्ही मांसल कोंबड्या असो किंवा तुम्ही जर अंडी पालन व्यवसाय त्या ठिकाणी केला तर नक्कीच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढू शकतं. तर तुम्ही मार्केटचा जर विचार केला तर मार्केटमध्ये सर्वात जास्त मागणी ही चिकनची आहे किंवा अंड्याची सुद्धा आहे. त्यामुळं तुम्ही दुग्ध व्यवसाय जरी सोडला तर कमी गुंतवणुकीमध्ये तुम्ही कुक्कुटपालन हा व्यवसाय करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आता मार्केटचा जर विचार केला तर तितर पालन, तितर पक्षीची सर्वात जास्त मागणी आहे. परंतु या अगोदर तितर पालनावर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने बंदी घातली होती, तर याला आता त्या ठिकाणी मान्यता मिळाली असून बरेच शेतकरी तितर पालनातून लाखोचं उत्पन्न काढताना सुद्धा दिसत आहे. तर मित्रांनो, तितर पालन सुद्धा करून तुम्ही महिन्याला जवळपास तीस ते चाळीस हजार रुपये कमवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर विचार केला तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची शेती ही डोंगराळ भागात आहेत. तर तुम्ही म्हणत असाल की जी डोंगराळ भागातील जंगली जनावर आहेत या जनावरांपासून शेतकऱ्यांचं पशुधनाचं नुकसान होतं. तर हे पशुधन टाळण्यासाठी राज्य सरकारने शरद पवार ग्राम समृद्धी योजना असो किंवा त्यांना गायगोट्यासाठी अनुदानावर राज्य सरकारकडून अर्ज मागवल्या जात असतात. तर मित्रांनो, तुम्ही जर ग्रामीण भागात असेल तर तुम्ही ग्रामपंचायत मार्फत तुमच्या गोट्यासाठी अर्ज करू शकता. यावर सुद्धा तुम्हाला शंभर टक्के अनुदान मिळू शकतं. त्याचबरोबर पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा कलेक्टर कार्यालयामार्फत असो, शेतकऱ्यांना मोफत शंभर टक्के अनुदानावर गायगोट्यासाठी अर्ज मागवल्या जात असतात. तर मित्रांनो, या अर्जाला आता सध्या सुरुवात झाली असून हा अर्ज ऑफलाईन पद्धतीत आहे. तर हा अर्ज तुम्हाला कुठल्याही झेरॉक्स मशीनवर मिळू शकतो. तर मित्रांनो, हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार? सर्वप्रथम शेतकरी हा महाराष्ट्रातील रहिवासी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे कमीत कमी चाळीस आर म्हणजे एक एकर शेती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे Aadhaar card, passbook, ration card, रहिवासी दाखला हे संपूर्ण कागदपत्र असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही गायगोट्यासाठी अर्ज करू शकता किंवा कुक्कुटपालन जर करायचं असेल किंवा तुम्हाला दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पस्तीस टक्के अनुदानावर अर्ज भरू शकता. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी जोड व्यवसाय करून तुमच्या शेतीमध्ये प्रगती करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असेल. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे म्हणून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळत राहील. तर मित्रांनो, थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची नोंदणीची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.